बुलढाणा जिल्ह्यातील आसलगाव येथील ढोकणे विद्यालयाचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. शाळेतील डेस्क बेंच वाहतूक करताना विद्यार्थ्यांना मालवाहू वाहनात जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून पालकात तीव्र संताप व्यक्त होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव येथील शेठ तुळशीराम ढोकणे विद्यालयातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शाळेतील डेस्क बेंच वाहतूक करताना विद्यार्थ्याकडून हमालीचे काम करून घेतल्याचा आरोप असून या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये डेस्क बेंचने भरलेल्या मालवाहू गाडीत विद्यार्थी उभे राहून त्या साहित्याला धरून जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचे स्पष्ट दिसते. ही वाहतूक गावातील PM Shri जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये साहित्य पोहोचवण्यासाठी केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. सुरक्षिततेसाठी कोणतेही नियम पाळले गेले नसल्याने विद्यार्थ्यांच्या जीवितास मोठा धोका निर्माण झाला होता. शाळेतील साहित्य वाहतुकीसाठी शिपाई किंवा मजुरांची मदत घेणे अपेक्षित असताना विद्यार्थ्यांकडूनच हमाली करून घेतल्याने पालक वर्गात तीव्र संतापाचे वातावरण आहे. या प्रकरणी चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.